श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा भाग प्रत्यक्षपणे दाखवलेला आहे, श्रवण नक्कीच करूया. संधीचा फायदा. समर्थांनी उत्तमाचा भाग दिलाय. मिळालेल्या संधीचा ज्याला फायदा करून घेता येतो तोच जीवनामध्ये, आयुष्यामध्ये शहाणा ठरत असतो. एकदा एक राजा जंगलामध्ये शिकारीला गेला होता. तेथे तो शिकार करता करता खूप दमला. त्याला पिण्यास पाणी हवं होतं, कारण उन्हाची वेळ होती. दिवसभर प्रत्यक्षपणे शिकार करण्यामध्ये त्याचा दिवस जात असे आणि शिकार करता करता दमल्यामुळे त्याला पाणी प्यायचं होतं. परंतु शोधता शोधता पाणी कुठेच मिळत नव्हतं. तो एका झोपडीपाशी गेला. तेथे त्या राजाला तेथील माणसाने विचारपूस केली, खायला दिले व पाणी पिण्यास दिले. त्याच्या या आदरातिथ्याने राजा भारावून गेला की मी या प्रत्यक्षपणे जंगलामध्ये आलो, तहानेने व्याकुळ होतो, भूक लागली होती, तरीसुद्धा या व्यक्तीने आपली विचारपूस न करता आपल्याला खायला सुद्धा दिलं, पाणी पिण्यास दिलं. त्या माणसाला खुश होऊन त्या जंगलाचा एक विशिष्ट परिसर भेट देऊन टाकला. पण ज्याला हे भेट मिळालं त्याला त्या गोष्टीची जाणीव नव्हती, किंबहुना तो मूर्ख होता असंच म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण ते जंगल संपूर्णपणे चंदनाचं होतं. या माणसाला ते जंगल भेट दिल्यावर त्याने तेथील एक एक झाड तोडावयास सुरुवात केली व त्याचा कोळसा बनवून विकण्याचा उद्योग सुरू केला. असे करत करत त्याला भेट मिळालेल्या भागातील 2-3 झाडं शिल्लक राहिली होती.
पावसामुळे त्याला झाडं तोडली तरी त्याचा कोळसा बनवता येईल, परंतु पावसामुळे बघा प्रत्यक्षपणे लाकडं तशीच्या तशीच. ती घेऊन बाजाराचे ठिकाण गाठलं. येथे येणाऱ्या हुशार व्यापाऱ्यांनीच त्याच्याकडील चंदनाची लाकडं ओळखली व त्याला धन दिले. त्या मूर्ख माणसाला हेच कळत नव्हते की ह्याचं प्रत्यक्षपणे या लाकडाचा कोळसा विकत होतो. चंदनाचं लाकूड होतं आणि त्या चंदनाचा लाकूड तर सोडा, त्या लाकडाचा संपूर्णपणे कोळसा विकत होतो. मला कमी पैसे मिळत होते, पण आता मी लाकडं आणली, इतका का पैसे मिळत नव्हते. परंतु त्याने त्याचे कारण विचारले. त्या वेळेला व्यापाऱ्यांनी त्याला सांगितले, अरे वेड्या, चंदन आणि त्याचा कोळसा यात काहीतरी फरक आहे की नाही? तुला जर हे कळत असते तर तू आता आम्हालाही विकत घेतली असतेस, इतका श्रीमंत झाला असतास. हे सर्व ऐकून शेवटी त्या मूर्ख माणसाला चंदनाचे जंगल भेट मिळूनही त्याचा लाभ घेताच आला नाही. म्हणून समर्थ म्हणाले, मिळालेल्या संधीचा ज्याला फायदा करून घेता येतो तोच शहाणा होतो. म्हणून संधीचा फायदा सोडायचा नाही, कुठल्याही गोष्टीला कधी कमी लेखायचं नाही. आता चंदनाचा लाकडाचा भाग समर्थांनी दिला होता. आपल्याला सुद्धा अनेक प्रकारची बघा झाडं पाहायला मिळतात, पण त्या झाडाची फायदा काय आहेत? औषधी वनस्पती आहेत. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला बघा प्रत्यक्षपणे जो आजार झालेला आहे त्या आजार दूर होण्यासाठी त्याच्या पानाचा, त्याच्या लाकडाचा उपयोग होत असतो. संधीचं सोनं करून घ्यायचंय. पुन्हा पुन्हा संधी आयुष्यात जीवनामध्ये येत नसतं. ज्याला मिळालेल्या संधीचा उपयोग घेता येतो ना, तोच प्रत्यक्षपणे बघा त्याचा आनंद आता आपल्यासमोर चंदनाचं लाकूड ठेवलेलं आहे आणि एक दुसऱ्या वनस्पतीचं लाकूड ठेवलेलं आहे. आपण काय विचार करणार, अरे या लाकडाची किंमत किती आहे आणि हे लाकूड किती महाग आहे. आपण स्वस्तातल्या स्वस्त घेऊन जाणार, परंतु या लाकडाचा उपयोग आपण विचार करणार, अरे हे लाकूड शेवटी जळालं तरी कोळसाच होणार आहे आणि हे जरी लाकूड जरी जळलं तरी बघा प्रत्यक्षपणे लाकूडच होणार आहे. म्हणजे त्याला त्या गोष्टीची जाणीव नव्हती, मला कुठलं लाकूड मिळालं. पण प्रत्यक्षात बघा त्याला जेव्हा कळलं की हे चंदनाचं लाकूड आहे तेव्हा प्रत्यक्षपणे ते झाड बघा प्रत्यक्षात तोडावयास सुरुवात केली. प्रत्यक्षात ती 2-3 झाडं शिल्लक राहिली. वेळ निघून गेल्यावर कितीही काही मिळालं तरी आयुष्यात कमीच आहे. चंदनाचं एक लाकूड विकत घेण्यासाठी अनेक पैसे द्यावे लागतात, परंतु प्रत्यक्षात जर विचार केला त्याला लाकडाचा नाही तर त्याने त्या लाकडाचा कोळसा बनवला आणि कोळसा मात्र प्रत्यक्षात तो बाजारात नेऊन विकत असे. जेव्हा त्याला त्याची चूक लक्षात आली तेव्हा तो बघा त्याला पैसे कमी येऊ लागले, घरातलं संपूर्णपणे वातावरण कमी झालं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा त्याला त्याची चूक कळाली तेव्हा तो लाकूड जंगलामध्ये शोधण्यास व्यस्त झाला. कारण त्याला एवढं सुद्धा माहीत होतं की बाजारात गेल्यावर आपल्याला खूप पैसे मिळतील, परंतु चंदन आणि त्याचा कोळसा यात काहीतरी फरक आहे की नाही? कारण प्रत्यक्षात त्यांनी जर हे लाकूड बघा त्याचा कोळसा केला नसता तर आज आम्हालाही विकत घेतलं असतं.
म्हणजे महत्त्व कोणाला आहे? शेवटी त्या मूर्ख माणसाला चंदनाचं जंगल भेट मिळूनही त्याचा लाभ घेता आला नाही. मग शेवटी काय झालं? आलेली वस्तू, आलेला जो आपला नरदेह आहे, आपल्याला पुण्यच कमवता आलं नाही. आपल्यासमोर अनेक प्रकारची दुकानं आहेत, अनेक प्रकारचं खाद्य आहे, अनेक प्रकारची फळं आहेत, अनेक प्रकारची पेढे आहेत, तरीसुद्धा आपल्याला किंमत करता आली नाही. बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, ज्या प्रकारे आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये संधीचा फायदा जर करून घ्यायचा असेल तर मिळालेल्या संधीचा ज्याला फायदा करून घेता येतो तोच शहाणा ठरत असतो. जय जय रघुवीर समर्थ.